नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 ऑक्टोबर 2025 रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे पिंपरी या ठिकाणी अवकालेले 4 क्विंटल जास्तीत दर 1200 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे मोशी येथे अवकालेले 135 क्विंटल जास्तीचा दर आहे 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 700 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मंचर वणी या ठिकाणी अवकालेले 9835 क्विंटल जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती बारामती जळोची येथे अवकालेले 380 क्विंटल जास्तीत दर 1590 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जात आहे एक नंबर कांदा.